प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या हत्येमागील नेमके कारण अजूनही समोर आलेले नाही. दरम्यान डॉक्टर शिरीष वापरत असलेले दोन आणि अटकेतील मनीषा माने मुसळे यांच्याकडील एक अशा तीन मोबाईलचे C D R पोलिसांना प्राप्त झालेले आहेत. त्याची पडताळणी युद्धपातळीवर सुरू आहे. त्यातून घटनेच्या दिवशी आणि अगोदरच्या एक दोन दिवसात डॉक्टरांनी नेमके कोणाला कॉल केले, त्यांना कोणाचे कॉल आले याचा उलगडा आता लवकरच होईल. त्यानुसार संबंधितांकडे पोलीस चौकशी करणार आहेत. पोलिसांनी आता डॉक्टर शिरीष यांच्या घरातील आणि हॉस्पिटलमधील सी सी टी व्ही फुटेजही जप्त केलेले असून त्याचीही पडताळणी पोलीस करीत आहेत. सुसाईड नोट आणि मनीषा मुसळे माने यांचा माफीनामा हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यातून ती सुसाईड नोट डॉक्टर शिरीष यांनीच लिहिलेली आहे की नाही याचे उत्तर मिळणार आहे. दुसरीकडे पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर व मनीषाच्या मोबाईलमधील कॉल रेकॉर्डिंगचीही पडताळणी होणार असून त्यामधूनही काहीतरी महत्त्वाचे धागेदोरे हाती लागतील का याचा पोलीस शोध घेत आहेत. आतापर्यंत पोलिसांनी रुग्णालयातील डॉक्टर शिरीष आणि मनीषा यांच्या केबिनची झडती घेऊन काही कागदपत्रे मिळवली आहेत. म्हणजे यातूनच मनीषा माने लवकरच गोत्यात येणार आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या मृत्यूपत्रासंदर्भात उलटसुलट चर्चा सुरू झाली. पण डॉक्टर शिरीष यांची सून डॉक्टर सोनाली यांच्या नावे प्रॉपर्टीतील पन्नास टक्के शेअर्स म्हणजेच ती मालकीण असल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे मृत्यूपत्रासंदर्भातील चर्चांच्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक चौकशी केलेली नाही. तत्पूर्वी पोलिसांनी त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत डॉक्टर सोनालीच्या शेअरची बाब स्पष्ट झाली आहे. दुसरीकडे त्या घटस्फोटाच्या तयारीत होत्या हे देखील वस्तुस्थिती असल्याचे पोलिसांना चौकशी दरम्यान समजलेले आहे. आयुष्यातील सुमारे पस्तीस वर्षे डॉक्टरकी करताना डॉक्टर शिरीष यांनी अनेकांना जपले, अनेकांचे बिल माफ केले, अनेकांना सवलत दिली. त्यांचे बडे बडे उद्योजक मित्र होते. अनेक मोठे राजकीय नेते, वरिष्ठ अधिकारी, ज्येष्ठ नामांकित वकिलांसमवेत त्यांचे सखोलाचे संबंध होते. तरी देखील डॉक्टरांनी अटकेतील मनीषा माने मुसळे हिच्या ईमेलमुळे एवढा मोठा निर्णय के घेतलाच कसा, हा प्रश्न अनुत्तरित आहे. आता यामागील खरा मास्टरमाइंड कोण आहे हे सुद्धा लवकरच समजेल.